सांगली अवनी फाउंडेशनच्या वतीने दिनदर्शिकेचे प्रकाशन भाजप जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, सिव्होकन इंजिनियर सुरेश साखरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अवनी फाउंडेशनच्या कामाचे कौतुक त्यांनी केले. अवनी फाउंडेशनची स्थापना 2019 साली करण्यात आली आहे. अवनी फाउंडेशनच्या वतीने 51 विद्यार्थ्यांना सायकल वाटप, कोविड काळात 51 दिवस सलग सफाई कर्मचाऱ्यांना नाश्ता आणि जेवण वाटप, सांगली शासकीय रुग्णालयात औषधं इंजेक्शन ठेवण्याकरिता फ्रीज देण्यात आलाय. रक्तदान शिबिर, अपंगाकरिता 3 चाकी सायकल, कोविड काळात ऑक्सिजन मशीन, सार्वजनिक शौचालय या ठिकाणी सॅनिटायझर, फॉग मशीन बसवणे, नम्रा कोविड सेंटरमध्ये नातेवाईक आणि रुग्णांना नाश्ता आणि जेवण वाटप, तसेच अवनी फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. त्यामध्ये 1800 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. गोरगरीब विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. आज अवनी फाउंडेशनच्या दिनदर्शिकेचे उद्घाटन भाजप सांगली जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, सिव्हिकॉन इंजिनियर सुरेश साखरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अवनी फाउंडेशनच्या कामाचे त्यांनी कौतुक केले. यावेळी अवनी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अवनी फाउंडेशनच्या वार्षिक कॅलेंडरच्या प्रकाशनच्या सोहळ्याच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी फाउंडेशनचे अध्यक्ष जाधव साहेब, उपाध्यक्ष वराळे साहेब आणि त्यांच्या संस्थेचे सर्व संचालक आणि काम करणारे सर्व सदस्य आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज हा कॅलेंडरचा प्रकाशन सोहळा श्री सुरेश साखरे साहेब, स्वप्नील पाटील, HRA सिक्युरिटीचे आमचे मित्र प्रवीण काका यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर 2019मध्ये या फाउंडेशनची सुरुवात आपण सर्वांनी विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना एकत्र येऊन केली आणि मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण एखाद्या चांगल्या सामाजिक संस्थेला सुद्धा लाजवेल असं काम गेल्या 3 वर्षात केलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कोरोना काळात अगदी कोरोनाच्या ह्याच्यामध्ये कोविड योद्धे म्हणून काम करत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तुम्ही नाश्ता जेवणाची सोय केलात. आपण एक दातृत्व म्हणून आपण सिव्हिल हॉस्पिटलला फ्रीज किंवा काही वस्तू तिथं त्या ठिकाणी आपण दिला, त्याच्या ऑक्सिजन मशीनसुद्धा दिलात आपण. त्याच्यानंतर तुम्ही शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा सायकल वाटप आणि साहित्य आपण दिलं आहे. त्याच्यामध्ये दडगे हायस्कूलचा उल्लेख आपण केला. उपळाईच्या हायस्कूलला सुद्धा आपण संजय काकांच्या उपस्थितीमध्ये चांगला मोठा कार्यक्रम घेऊन तिथं सुद्धा आपण हे केला. आपण कमवत्या पैशामधून एक समाजाचं देणं म्हणून आपण काही दान करणं ही संस्कृती किंवा ही जी मानसिकता आपण लोकांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने करत आहेत. आपण मगाशी सगळ्यांची ओळख करून दिली. आपल्या फाउंडेशनचे लोक काही आपल्या डिपार्टमेंटला, पोलीस डिपार्टमेंटला मुंबईमध्ये काम करत आहेत, काही शिक्षक म्हणून आहेत, काही पत्रकार म्हणून काम करत आहेत, काही व्यावसायिक म्हणून शहासाहेबांसारखे व्यावसायिक म्हणून काम करत आहेत, कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करून आपल्या एवढ्या व्यापातून समाजाचं देणं म्हणून आपण ज्यावेळी एकत्र येऊन काम करताय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या आता उत्स्फूर्तपणे तुम्हाला एक त्याची सवय लागलेली आहे की आपण हे पुढं पुढे हे वाढवत चालला. मी मगाशी सांगितलं की जतमध्ये सुद्धा आपण स्मशानभूमीसाठी साहित्य दिलं आहे, आपण सायकलीसुद्धा आपण हे करताय, आपण लोकांसाठी सुद्धा हे करताय. मला या निमित्तानं तुमच्या या उपक्रमासाठी शुभेच्छा तर 100% मी देतोय, परंतु माझी एक इच्छा आहे की तुम्ही एवढं चांगलं काम करत असताना तुम्हाला सुद्धा आमच्या सारख्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून थोडंसं मदत करण्याची. अलिमको नावाची नागपूरची शासनाची कंपनी आहे. संजय काकांच्या माध्यमातून आपण एकदा मीटिंग करूयात आणि तुम्ही तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून जे काय दिव्यांग लोक असतील त्यांच्यासाठी अगदी आपण तीन चाकी सायकलपासून त्यांच्या काठी असेल, चष्मा असेल, कानातल्या मशीन्स असतील, त्यांचे बेल मोबाईल असतील, असे अनेक प्रकारचे साहित्य आपण त्या कंपनीच्या माध्यमातून आपण देतोय फुकटमध्ये सर. त्यामुळे तुम्ही आता काम करत असताना व्यापक काम तुमचं आणि संजय काका फाउंडेशनच्या माध्यमातून आपण एकत्र सांगलीमध्ये कार्यक्रम घेऊया आणि कितीही लोक, हजारात जरी लोक तुम्ही जर लिस्ट बनवलात की ह्या लोकांना आपण एवढं साहित्य वाटायचं आहे, तेवढं साहित्य आपण.
काम सगळ्यात जास्त.
प्रथमतः अवनी फाउंडेशन सांगली ह्या टीमनं माझ्या ठिकाणी येऊन आपले नितीन भैया चव्हाण साहेब यांच्या हस्ते जे कॅलेंडर प्रकाशनाचा कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी प्रथम ऋणी आहे त्यांचा. कारण अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आम्हाला एकदा तुम्ही आमची आठवण ठेवली आणि ह्या 100% ह्या आठवणीला आम्ही ऋणी राहून तुमच्या संस्थेची, तुमच्या फाउंडेशनची 100% प्रगती करण्यामध्ये आम्हाला जी काही मदत आहे ती 100% तुम्ही हक्कानं मागा आणि हक्कानं आम्ही त्याला तत्परतेने आम्ही त्याची 100% मदत करतो ही ग्वाही देतो आणि अवनी फाउंडेशनला पुढच्या कार्यासाठी माझ्या 100% शुभेच्छा.